ओळखलं का मला? मी तुमचा गणपती बाप्पा बोलतोय. काल काय झाले माहितीये का भक्तांनो? सहज मनात विचार आला, माझ्या आगमनाची तयारी कुठवर आली आहे बघून या म्हटलं. म्हणून मूषकाला घेऊन सहज फेरफटका मारला. आहा हा, काय तो थाट! माझ्या आगमनाची सगळीकडे नुसती लग नुसती लगबगच लगबग सुरू होती. रस्ते माणसांच्या गर्दीने तुडुंब भरलेले. मंडळातल्या कार्यकर्त्यांचा जोश तर वाह क्या बात है सर, वाह क्या बात है. काय तो अंगावर काटा आणणारा ढोलांचा सराव. हे बघून मी मूषकाला म्हणालो मूषकाला म्हणालो वा मूषक, मजा आ गया. फिरता फिरता नजर गेली ती म्हणजे माझं रूप घडवणाऱ्या एका मूर्तिकाराकडे. म्हणलं चला तर बघूया या वर्षीची तयारी कुठवर आली कुठवर आली. माझ्या त्या भक्ताने माझ्या मूर्तीची छान सजावट केली होती. पुढे गेलो, काय झालं माहितीये का तुम्हाला? कसं माहित असणार, चला मीच सांगतो. पुढे गेलो, बघतो तर काय, माझ्या एका भक्ताने माझ्या मूर्तीची छान सजावट केलीच होती, पण त्याने माझ्या रूपातही बदल केले होते. ते बदल काही असे तसे नव्हते बरं का. माझा मूळ अवतार बाजूला ठेवून मला स्वामींच्या रूपात, माझ्या पिताश्रीच्या रूपात, तर कोणी श्रीकृष्णाच्या रूपात मला साकारलेले दिसले. हे पाहून माझा हे पाहून मात्र माझा मूड खूपच ऑफ झाला. मी मूषकाला म्हणालो मी मूषकाला म्हणालो मी कितीतरी विघ्नहर्ता असलो तरी मी माझ्या वडिलांची जागा नाही घेऊ शकत. मला कितीतरी मोदक आवडत असले तरी श्रीकृष्णाच्या वाट्याचं लोणी श्रीकृष्णाच्या हातातच शोभून दिसतं बरं का. आणि प्रत्येकाच्या मनातील स्वामींची जागा मी नाही घेऊ शकत. बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन माझा जप करत बसाल का? नाही ना. मग मला विविध देवतांची रूपे देण्याचा अट्टहास का बालकांनो? तुम्हीच म्हणता ना, आम्हा देवांसमोर करता धरता सर्व काही तुम्हीच. मग या करत्या धरत्याचे रूपांतर करणारे तुम्ही कोण? असं नाही की मी श्रेष्ठ आहे, पण मला सांगा, पुत्रापेक्षा पिता श्रेष्ठ. मग मी माझ्या पित्याची जागा घेणारा मी कसा श्रेष्ठ? बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, म्हणून सांगतोय भक्तांनो, मूर्तीचे रूप बघण्यापेक्षा मी आहे असाच कसा सुंदर दिसेल हे बघा. चला येतो. आईने एवढ्या वेळात सगळा कैलास मला शोधण्यासाठी पिंजून काढला असेल. चल मूषका, धन्यवाद.